बघा मित्रांनो, जर बघायला गेलं तर Project 17A अंतर्गत आपण काय केलेलं आहे, 7 प्रकारचे स्टील्थ फ्रिगेट जहाजांची काय निर्मिती केलेली आहे. आणि या 7 प्रकारच्या स्टील्थ फ्रिगेट जहाजामध्ये स्टील्थ म्हणजे काय, तर स्टील्थचा अर्थ होतोय शत्रूंच्या रडारमध्ये न येणारं. ठीक आहे. जर टेक्नॉलॉजीचे दोन प्रकार बघायला गेलं तर पहिलं प्रकार आहे आपला रडार, ठीक आहे, आणि दुसरा प्रकार येतोय सोनार. काय? सोनार. त्याच्यानंतर जर बघायला गेलं तर रडार ही प्रणाली कुठं वापरली जाते, तर विमानाचे लोकेशन ट्रॅक करण्यासाठी. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर दुसरं जर बघायला गेलं तर सोनार ही प्रणाली समुद्राची जी खोली आहे, ओके, समुद्राची खोली मोजण्यासाठी काय केलं जातं, सोनार हे तंत्रज्ञान वापरलं जातं. त्याच्यानंतर जर पुढे बघायला गेलो आपण, दुसरा आहे फ्रिगेट. फ्रिगेटचा अर्थ काय होतोय, तर छोटं लढाकू विमान, याची साईज छोटी आहे, ओके, आणि वारशिप आहे. त्याच्यानंतर जर पुढे गेलो आपण तर याचं निर्माण जर बघायला गेलं तर याची निर्मिती होते मुंबई येथील मोजगाव डॉकयार्ड लिमिटेड म्हणजेच MDL या स्थळी. आणि दुसरं लोकेशन याचं जर बघायला गेलं तर गार्डन रीच शिपयार्ड बिल्डर्स हे कुठे आहे, तर हे आहे कोलकातामध्ये, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर जर पुढे गेलो आपण तर पुढे जर बघायला गेलं तर याच्यामध्ये काय केलं तर आपण सांगितल्याप्रमाणे 7 प्रकारचे स्टील फ्रिगेट जहाज निर्माण केलेले आहेत. ओके, आणि हे कोणते कोणते आहेत ते आपण आता सविस्तर बघूयात. पहिलं जहाज येतंय ज्यांचंच नाव आहे INS Himgiri. त्याच्यानंतर जर पुढे गेलो तर दुसरं जहाज आहे INS Vindhyagiri. त्याच्यानंतर तिसरं जर जहाज बघायला गेलो आपण तर तिसरं जहाज आहे INS Nilgiri. त्याच्यानंतर जर चौथं बघायला गेलं तर चौथं आहे INS Taragiri. त्याच्यानंतर जर पुढे गेलो तर पुढे आहे पाचवं जहाज ज्याचंच नाव आहे INS Dunagiri. त्याच्यानंतर सहावं जर बघायला गेलं तर सहावं जहाज आहे जे आहे INS Udaygiri, जे की तुम्हाला इमेजमध्ये दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर जर पुढे गेलो, पुढचं सातवं आणि शेवटचं आहे ज्याचंच नाव आहे INS Mahendragiri. हे असे 7 प्रकारचे काय केलं तर आपण त्या जहाजांची निर्मिती केलेली आहे.